नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त झणझणीत अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. त्याकरता मी 2 वाट्या कढीपत्ता घेतला, तो स्वच्छ धुतलेला आहे, पानं पुसून घेतलेली आहेत आणि त्याचे आपण आता चटणी बनवणार आहोत. याकरता मी लोखंडाची कढई घेतलेली आहे. लोखंडाच्या कढईत छान असं भाजलं जाईल. त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून तेल घातलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, 3 लसणीच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि 1 टेबलस्पून तीळ घातलेले आहेत. आणि आता हे आपण छान असं परतून घेऊयात. 3 ते 4 मिनटं कढीपत्ता, तीळ आणि लसणीच्या पाकळ्या छान मी परतून घेतलेल्या आहेत. छान कढीपत्त्याचा असा सुवास सुटलेला आहे. आता याच्यामध्ये मी मूठभर शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे घातल्यावर सुद्धा आपल्याला हे 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचे आहेत. मी गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. शेंगदाण्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजून झाल्यानंतर हे सगळं थंड करायचं आहे आणि थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. पण हे नेहमीसारखं बारीक न वाटता आपल्याला थोडंसं हे जाडसरच वाटून घ्यायचं आहे. तर हे आता थोडंसं आपण थंड होऊन देऊयात. आता हे मिक्सरच्या भांड्यात मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घातलेली आहे, 1 चमचा आमचूर पावडर घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, कारण आपल्याला ही थोडीशी झणझणीत बनवायची आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमधनं जाडसर वाटून घेऊयात. रोज आपण सागरसंगीत जेवण जेवतो. जेवणात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची लोणची आणि चटण्या घ्यायला आवडतात आणि या चटण्यांमुळे आपल्या जेवणाची लज्जत वाढते. आज आपण अशीच झटपट होणारी आणि झणझणीत कढीपत्त्याची चटणी कशी करायची हे बघितलं. ही चटणी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.